महाशिवरात्री निमित्त हे भजन जरूर ऐका. तर महाशिवरात्रीच्या दिवशी बोलायचा असतो तो अभंग. तर आता सुरुवात करते. शिवरात्रीची कथा धन्य जे ऐकती, शिवरात्रीची कथा धन्य जे ऐकती, इच्छिले पावती सर्व काही, इच्छिले पावती सर्व काही, पातकांचा नाश पुण्य वाढे फार, पातकांचा नाश पुण्य वाढे फार. शेखी विश्वंभर कृपा करी, शेखी विश्वंभर कृपा करी, पातकांचा नाश पुण्य वाढे फार, पातकांचा नाश पुण्य वाढे फार. भोग भोगे ज्ञान वाढेल संतान, भोग भोगे ज्ञान वाढेल संतान, काळ करी चरण सेवा त्यांची, काळ करी चरण सेवा त्यांची, पातकांचा नाश पुण्य वाढे फार, पातकांचा नाश पुण्य वाढे फार. नामा म्हणे शिव अक्षरे ही दोन्ही, नामा म्हणे शिव अक्षरे ही दोन्ही, जपावी सज्जनी वारंवार, जपावी सज्जनी वारंवार, पातकांचा नाश पुण्य वाढे फार, पातकांचा नाश पुण्य वाढे फार. शेखी विश्वंभर कृपा करी, शेखी विश्वंभर कृपा करी, पातकांचा नाश पुण्य वाढे फार, पातकांचा नाश पुण्य वाढे फार, पातकांचा नाश पुण्य वाढे फार. तर महाशिवरात्रीचं अभंग कसा आहे ते नक्की सांगा कमेंट करून, आणि जरूर ऐका आणि दुसऱ्यांना शेअर करा. आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. कृपा करून लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ ऐकल्याबद्दल.